रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असा जनाबाईंचा अभंग बोलणार आहोत की त्या अभंगामधून जनाबाई देवाला म्हणते, काय सांगावं विठ्ठला तुम्हाला की तुमचे जे भक्त तुमचं भजन कीर्तन नामस्मरण भक्ती करतात ना, त्या सगळ्या भक्तांच्या घरी जाऊन तुम्ही काम करतात. हे मोठं नवल वाटतं मला देवा, काही सांगावं तुम्हाला. अहो गोरो गोरोबा काकांच्या घरी जाऊन चिखल तुडू लागता, त्याचे मडकेही करू लागता. रोहिदासाच्या घरी जाऊन चमडी उजळून त्याचे जोडे शिवू लागता. सावत्या माळ्याच्या वावरामध्ये जाऊन मोठ ओढू लागता, सावता महाराजांची भाजी खुडू लागता. आणि माझं तर काही सांगावं देवा तुम्हाला, माझ्या नावाचा तर तुम्ही विडाच पेलेला आहात. सारखं जणे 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 म्हणत असता, माझ्या मागे पुढे येऊन उभे राहता, माझं मला काम करू लागता, सारखं जणे जणे म्हणत असता. काय सांगावं नवल. असा घो गोड भावार्थ या अभंगामध्ये लपलेला आहे महाराज. तुम्ही सर्वांनी नक्की ऐका बरं का अभंग. चला आता आपण अभंग बोलूया. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. गोऱ्या कुंभाराच्या रे घरी चिखल तुडावू लागला हरी. गोऱ्या कुंभाराच्या रे घरी चिखल तुडावू लागला हरी. त्याचे मडके करू लागला, काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलाच वाटे मला. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. रोहिदासाच्या रे घरी चमडी उजळू लागला हरी. रोहिदासाच्या रे घरी चमडी उजळू लागला हरी, त्यासी जोडे शिवू लागला. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. सावत्या माळ्याच्या रे वावरी, मोठ ओढू लागला हरी. सावत्या माळ्याच्या रे वावरी, मोठ ओढू लागला हरी. त्याची भाजी खोडू लागला. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. जणी म्हणे रे बा विठ्ठला, माझ्या नामाचा विडा प्याला. जणी म्हणे रे बा विठ्ठला, माझ्या नामाचा रे विडा प्याला. किती शिव्या देऊ तुला, काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का माऊली. रामकृष्ण हरी.